नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा, गहू या पिकासाठी तणनाशक आपल्याला जे वापरायचं आहे ते कोणतं तणनाशक वापरायचं व तणनाशक वापरल्यानंतर कोणती काळजी घ्यायची व तणनाशक कधी मारायचं याच्याविषयीचं सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. बघा, तणनाशक मारताना बऱ्याच शेतकऱ्यांकडून चुका होतात, परिणामी तणनाशकावर जास्त खर्च आपला जातो. आज आपण बघणार आहोत बघा, स्वस्तातलं कोणतं तणनाशक आहे व बाजारामध्ये कोणते कोणते तणनाशक उपलब्ध आहे व ते किती प्रमाणात मारायचे आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला बघूया तणनाशक काय होतं. जेव्हा आपण गहू टाकतो बघा, गहू टाकल्यानंतर गव्हामध्ये बऱ्याच प्रमाणात तणनाशक उगवतं. ते मागच्या पिकाचं असेल किंवा काँग्रेस गवत असेल किंवा इतर पालपाचोळ्यामुळे जे काय तणनाशक. मग आता हे तणनाशक कधी मारायचं? साधारणतः गहू पिकाला एकवीस दिवसांनी तणनाशक मारायचं आहे आणि पाणी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण तणनाशक मारणे गरजेचं आहे. तिसऱ्या दिवशी का तणनाशक मारायचं आहे? कारण की त्यावेळी जमिनीतील ओलावा हा चांगल्या प्रमाणात असतो. त्याचबरोबर तणनाशक मारताना आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. तणनाशक मारताना साधारणतः एकवीस ते पस्तीस दिवसामध्ये आपण गव्हाला तणनाशक दिलं पाहिजे. काही काही ठिकाणी लवकर पण तणनाशक दिलं जातं. जसं जमिनीचा क्वालिटी असेल त्याच्यानुसार तणनाशक आपल्याला ठरवावं लागतं. किती प्रमाणात गवत आहे याच्यावरती सुद्धा तणनाशक आपल्याला बघावं लागतं. आता तणनाशक मारताना दुसरं एक महत्त्वाची काळजी अशी घ्यावी लागते करून आपल्या गव्हाला त्याचा झटका बसू नये. मग बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक अवेलेबल आहे. त्यामध्ये टू फोर डी असेल, वेस्टा असेल, अल्ग्रीप असेल आणि to D two four D असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे तणनाशक अवेलेबल आहे. मग हे कोणतं तणनाशक कोणत्या पद्धतीने वापरायचं व त्याला कोणतं मिक्सचर द्यायचं व त्याचं प्रमाण किती ठरवायचं याच्यासाठी आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला पहिलं जे तणनाशक बघायचं आहे यू पी एल कंपनीचं विस्टा हे तणनाशक. विस्टा हे तणनाशक आपल्याला एकशे साठ ग्राम पाचशे रुपयाला मिळतं व ते आपल्याला एक एकरसाठी फवारायचं आहे. दीडशे लिटर पाण्यासाठी एकशे साठ ग्रॅम असं आपली याची किंमत आहे. म्हणजे पाचशे रुपयामध्ये आपल्याला एकशे साठ ग्रॅमचा फवारा आपल्याला होणार आहे. मग विस्टा हे फवारताना विस्टामध्ये पंप जे आहे साधारणतः एकशे पन्नास लिटर म्हणजे दहा पंपासाठी दिलेलं आहे. आपण त्याच्यासाठी सोळा ग्रॅम प्रतिपंपानुसार वापरू शकतो. याच्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं औषध आहे ते औषध आहे टू फोर डी. बऱ्याच शेतकरी टू फोर डी वापरतात, परंतु टू फोर डीचा बऱ्याच ठिकाणी रिझल्ट येत नाही. परंतु टू फोर डीमध्ये जर सप्लिमेंट जर वापरली तर आपल्या टू फोर डीचा रिझल्ट येईल. टू फोर डी आपल्याला किती वापरायचा आहे बघा, ऐंशी मिली प्रत्येक पंपासाठी वापरायचा आहे आणि साधारणतः सहाशे एकोणावीस रुपये आठशे मिलीची किंमत आहे. टू फोर डीमध्ये सप्लिमेंटरी आपल्याला जे वापरायचं आहे ते दुसरं औषध आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये ते आठ आठ ग्रॅमच्या पुड्या आपल्याला त्याच्यामध्ये टॉप वापरायचं आहे. मग टॉप कसं वापरायचं हे आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यानंतर बघा पुढचं महत्त्वाचं औषध आपल्याला तिसरं वापरायचं आहे. ते तिसरं औषध वापरण्याच्या आधी तुम्हाला याच्यातला ज्याचा चांगला रिझल्ट देईल ते औषध वापरायचं आहे. पुढचं जे औषध आहे बघा कोकोरो आणि अल्ग्रीप या दोन्हींचं मिक्सचर आपल्याला वापरायचं आहे. कोकोरोलाच दुसरं नाव पण काही ठिकाणी आहे, ते कोकोरो जो वापरायचा आहे ते एकशे साठ ग्रॅम वापरायचं आहे आणि कोकोरोलाच टॉस असं म्हटलं जातं. आणि अलगिरी अलगिरी दहा ग्रॅम आणि टॉस एकशे साठ ग्रॅम एकरी आपल्याला फवारायचं आहे. म्हणजे आठ ग्रॅमची जी पुडी आहे अलगिरीची ती एकशे वीस रुपये आणि एकशे साठ ग्रॅमची जी अलग्रीप आहे ती तीनशे वीस रुपये आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा एका पंपासाठी फवारा दिलेला आहे. टॉस जे आहे एकशे साठ ग्रॅम एकरी आणि अलगिरी दहा ग्रॅम असा एकरी अशा पद्धतीने फवारा दिलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे वेगवेगळे तणनाशक असेल किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा.